मला बदनाम करण्याचा घाणेरडा कट रचला गेला. माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही.
Sunita Andhale यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलीवरती झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये Sunita tai आंधळे यांना अटक झाली होती आणि आता त्यांना जामीनही झालेला आहे. जामीन झाल्यानंतर प्रथमच त्यांनी माध्यमांसमोर येऊन या सर्व प्रकरणामध्ये आपलं मौन सोडलं. हे सर्व प्रकरण न्यायालयीन असून शेगाव पोलीस या सर्व प्रकरणाचा तपास करत असल्यामुळे त्यांना अडथळा न होण्याकारणाने त्यांनी या प्रकरणामध्ये काहीही बोललं नसल्याचं त्यांनी दावा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावरती सर्व खोटे आरोप करण्यात आले. त्यांचा प्रत्यक्ष त्या मुलीशी आणि आरोपीशी काहीही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं. सोशल मीडियाद्वारे त्यांच्यावरती वारंवार बदनामी आणि आरोप करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांची स्वतःची तब्येत, त्यांच्या मुलाची तब्येत खराब असून त्यांच्या आईच्या डोक्यात दुखत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या घरावरती असणाऱ्या स्विमिंग पूलची गोष्ट ही खोटी असल्याचं त्यांनी सांगितलं. पांडुरंग आणि ज्ञानोबाची शपथ खात त्यांनी सांगितलं की त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये अद्याप कोणत्याही मुलीवरती अत्याचार किंवा छळ झालेला नाही. त्या मुलीशी आणि आरोपीशी त्यांचा प्रत्यक्ष काहीही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं. पांडुरंगावरती विश्वास असून सत्य लवकर समोर येईल असं त्यांनी सांगितलं. त्यांचा महाराष्ट्रातील न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. सोशल मीडियावरती त्यांची खूप बदनामी करण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. सोशल मीडियावरती त्यांनी बदनामी केलेल्या लोकांवरती त्या कठोर कारवाई करण्याचं त्यांनी सांगितलं. परंतु मुलीवरती झालेला अत्याचार प्रकरण हे त्यांच्याच संस्थेमध्ये घडलं होतं. त्यामुळे लोकांनी वारकरी संप्रदायाला नव्हे तर Sunita tai आंधळे यांना प्रश्न विचारले होते. त्या स्वतः एक महिन्यानंतर माध्यमांसमोर आलेल्या असून एवढे दिवस त्या फरार होत्या. त्यामुळे हे प्रकरण सध्या न्यायालयीन असून या प्रकरणामध्ये Sunita tai आंधळे यांचा संबंध होता की नव्हता हे आपल्याला काही दिवसांमध्ये कळेल. तुमचं म्हणणं या प्रकरणाबद्दल काय आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.